बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा येथील शेतकऱ्यांचा शेतरस्ता पाण्याखाली आल्याने त्यांच्या शेतात जाण्यासाठी आता रस्ताच राहिला नाही. परिणामी त्यांची शेती पडीत राहण्याची शक्यता आहे. साखरखेर्डा ते सवडत या जुन्या रस्त्यावर असलेल्या भोगावती नदीवर मागील उन्हाळ्यात कोल्हापुरी बंधारा बांधला असून त्यामुळे आता नदीत पाणी साचले. या पाण्याचा प्रवाह जवळपास 1 किलोमीटरपर्यंत आल्याने रस्ताच पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या काठावरून त्या काठावर असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात जाता येत नाही. शेतकऱ्यांना आणि बैलगाडी, शेती साहित्य, बी बियाणे, खत काहीही नेता येत नसल्यामुळे अनेकांनी शेती पडीत ठेवली आहे. काही शेतकऱ्यांनी कसेबसे थर्मोकोलच्या सीट वापरून जुगाड केले आणि पाण्यातून जीवघेणा प्रवास करतात. मजूर तर शेतीकामासाठी येतच नाही. त्यामुळे आता शेती कशी करावी असा प्रश्न येथील शेतकऱ्यांना पडला आहे. काही प्रमाणात पाणी कमी करायला अधिकाऱ्यांना मृदा व जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलेले आहे. मात्र याकडे कोणताच अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे रस्ता मोकळा करून द्यावा किंवा पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी येथील शेतकरी करत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
माझं नाव सीताराम काळे.
काय काय अडचणी जातात साधारण शेतकऱ्यांना इकडे?
ते पाणी साचल्यामुळे दोन्ही साईडला चिखल झालेला असल्यामुळे मजुरांना जाता येत नाही. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतात माल असल्यामुळे ते पण जाऊ देत नाही. त्याच्यामुळे जाण्याचा रस्ताच बंद झालेला आहे. करिता एक पर्यायी पुलाची व्यवस्था करावी, एक तर पर्यायी रस्ता द्यावा, अन्यथा तिकडच्या शेत्या पडीत पडण्याची शक्यता आहे. कोणीही तिकडे जाऊन नाही राहिलेलं. खरं तर शासनाने तात्काळ याची दखल घेऊन काहीतरी पर्याय व्यवस्था करावी ही विनंती.
दिगंबर गणपत राऊत.
शेती पेरली तुमची का बाकी काय काय करता नाही
शेती पेरली होती, पण ते पाणी अभावी डबल मोडावं लागू राहिली, त्यामुळे आता पेरता येत नाही.
काय कारण काय?
पाणी हे रस्त्याअभावी.
काय झालं रस्त्याला?
रस्त्याला या कोल्हापुरी पाणी साचल्यामुळं शेती या जायला अडचण आहे, जाताच येत नाही पाण्याअभावी.
बर, तुम्ही आता मजूर नेतात तुम्हाला?
पुलाची व्यवस्था करण्यात यावी. मजूर नेता येत नाही, आणता येत नाही. मांदामध्ये एक बाई पडली होती, 2-4 जणांनी काढली, त्यामुळे बाई वाचली.
ठीक. आता हिरी लोक या काठावरून त्या काठावर जाण्यासाठी पाण्यातून म्हणजे होडी किंवा नाव काय जे असेल ते असेल, तुमचं जुगाड काय वेगळं आहे?
हा जीवघेणा प्रवास करतात. आम्ही सर्वप्रथम जाफराबाद इथे जाऊन 4 थर्माकोलच्या सीटा आणल्या 2000च्या आणि बांबू आणले 500 रुपयाचे आणि ते बांबू आम्ही बरोबर ढाचा तयार केला, त्याच्यावर सीटा ठेवल्या आणि वरून 2 बांबू लावले. अशा प्रकारे आम्ही ती जुगाड तयार केला आणि त्या जुगाडातून जीवघेणा प्रवास चालू आहे.
मला तुमचं नाव सांगा, नेमकी काय अडचण आहे ते सांगा.
माझं नाव आकाश लक्ष्मण बेंडमाळी.
काय नेमकी अडचण ते शेतकऱ्यांची?
साहेब, अडचण अशी आहे, आता इथं कोल्हापुरी बंधारा झाला आमच्या शेतापासून जवळपास 700 ते 800 मीटर अंतरावर खाली. त्या कोल्हापुरी बंधारा झाल्यामुळं काय झालं, ते पाणी तिथं अडवल्या गेल्यामुळं त्या पाण्याचा जो साच आहे ते पाणी इतक्या मागं साठलं की त्याच्यामुळं आमचा रस्ता बंद झाला शेतात जाण्या येण्याचा.
जुना सवडत रस्ता.
जुना सवडत रस्ता, साखरखेर्डा ते सवडत रस्ता तो बंद झाला. त्याच्यात म्हणजे जवळपास त्या रस्त्यात सुद्धा पाणी गेलं. त्या रस्त्यात पाणी गेल्यामुळं आम्हाला शेतात जाता येता येऊन नाही राहिलं. त्याच्यामुळं आमची शेतजमीन पडीत पडायची वेळ आली.